हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नाही माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आजचा छोटासा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडेल, त्यासाठी पूर्ण बघा. आवडल्यानंतर लाईक शेअर सबस्क्राईब आणि हाईप करायला सुद्धा विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. संध्याकाळची वेळ आहे तर रेडिओचा खूप जास्त आवाज यायला लागला. पहिला रेडिओ बंद करते आणि नंतर मग तुमच्याशी बोलते.
Line in.
तर घरामध्ये जर एकटे असले ना तर खूप जास्त असं बोर होतं, एकदम असं कंटाळा आल्यासारखं वाटतं. मग रेडिओ लावले की मस्तपैकी गप्पा पण ऐकायला भेटतात आणि छान छान गाणीसुद्धा ऐकायला भेटतात आणि माझे कामंसुद्धा होतात. त्यासाठी रेडिओ लावते आणि सगळे कामं करून घेते. आणि जर कोणी बोलायला असलं तर मग बोलत बोलत कामं करते, का तर बोलत बोलत ना कामं मला एकदम झटपट असे झाल्यासारखे वाटतात, नाही तर मग खूप जास्त एकटीला कंटाळा आल्यानं होतं. आणि दोन तीन दिवसापासून काय चाललंय, दोन दिवस झालं तर मांडणी साफ करायला घेतली होती, भांडे वगैरे घासायला. तर मांडणीचे भांडे तर सगळे घासून झालेत, पण हे भरण्या वगैरे मला घासायच्या होत्या. तर दोन दिवस काय केलं, पहिल्या दिवशी मी ह्या घासल्या भरण्या, नंतर ह्या घासल्या आणि आता इथले घासलेले इथे बघा टपात ठेवल्यात. अर्ध्याने मी काय केलं, खूप जास्त असे डबे वगैरे होते तर ते अर्ध्याने मी हे बघा इथं थैलीत असे भरून ठेवलेत. का तर आता म्हणलं फेकून देईन, नाही तर कुणाला पाहिजे असेल तर देऊन टाकन. कशासाठी तर खूप जास्त एकदम असं हे झालंय, गच्च गच्च झालंय. आणि भरण्या असल्यानं मला तर फेकू पण नाहीत वाटत. आणि आणि अशा भरण्या अशा पाहिजेत म्हणून विकत आणलेल्या नाहीत, तर आपण जे सामान आणतो त्याचे डबे वगैरे असतात ना, त्याच भरण्या मी घासून सुद्धा वापरते आणि त्या भरण्या सुद्धा चांगल्या असतात, त्यासाठी मला फेकू पण नाहीत वाटत. त्यासाठी खूप जास्त अशा भरण्या झाल्या होत्या. किंवा जे असे असे दही वगैरे आणल्यानंतर असे छोटा बकेट, कोणतरी आले वाटते, एक मिनिट थांबा. काय गप नाही यार, आळशी माणसांसारखं झोपती.
आताच पडले सकाळपासून. काय बोलती ग?
सकाळपासून काय केलंस दिवसभर?
बसलेले. हा.
जरासं झोपली ना?
नाही.
सारखं असं झोपून नाही, आळशी होते माणूस त्याने.
अगं बाई, आता झोपले ना बाई. बोलते तर.
एकीन नाही येत मला तू आता झोपली अच्छी का तर तू अशी सरळ बसतच नाही, जेव्हा बघन तेव्हा पडती.
सोफ्यावर बसलेलो का नाही ग? सांगितलं तुझ्या भाषेत.
हां, गुड्डीला नाही तर मम्मीला विचारलं तर खरं सांगते.
हा.
गेली कुठं मग?
ही ही तुला साक्षी देते तू तिला देतीस.
बोलत होती जाऊ दे तर
हो हो करता एकमेकीला एकमेकीला.
बोलली होती जाऊ दे, बोलली होती नवीन घरी गेली असती तर फोटो बिटो काढले असते तिथं घरात.
कशाला कोण गेले?
ती कुठं मग बोलली बी नाही चल म्हणून असली दोन तुझे.
हां, काय करायचं?
अ म्हणजे माझाच बर्थडे मलाच सांगायला, म्हणजे मलाच बोल पागल.
अगं पण आपण लोणावळ्याला गेलतो तेव्हा डिक्कीमध्ये बड्डे केला होता. डिक्कीमध्ये बड्डे करायचं काय लॉजिक आहे यार?
अरे ते सरप्राईज देत असतात ना मला, मी सांगून नसतं बनवत बर्थडे.
अरे पण नाही तसं करायचं, सरप्राईजवाला तसा बड्डे डिक्कीमधला घरातच करायचा.
अरे रे, जाऊ दे, विसावा बड्डे करू तुझा.
चालतंय का?
गप.
बघितलं का, स्नेहाचा उद्या बड्डे आहे आणि स्नेहाचं आत्ता किती वाजले ते बघा, साडेसात वाजायला आले. स्नेहा आत्ता घरी आली, मम्मीकडे गेली होती आणि आल्यानंतर मग ती मला डिक्कीमध्ये बड्डे करायचा होता. <laughs> डिक्कीमध्ये बसायचं का डिक्की पुढे उभं राहून बड्डे करायचा स्नेहा?
करू ना यार, कर ना नवऱ्याला फोन तुझ्या.
अरे आमच्या गाडीची डिक्की छोटी आहे भाई.
कर ना.
अरे पण काय,
पण डिक्की तर डिक्कीच असती ना बाई.
अरे बसणारच नाही त्यात फुगे.
केक नाही बसत.
अरे अरे पण एक दीदी आपण लोणावळ्याला डिक्कीमध्येच बड्डे केला होता.
हम्म.
डिक्कीमध्ये सगळे फुगे वगैरे ठेवून तिथंच केक कापला होता.
इनोवामध्ये केलं होतं पण ते पुरले नाही फुगे, चार पाच दहा बारा फुगे.
मग
फोटो कसे नाही टाकले तू?
अरे होतेच नव्हतं नीट तर काय फोटो टाकू? चांगलं असतं तर फोटो टाकले असते ना.
होतं नव्हतं नीट म्हणजे
चांगलंच नव्हतं फोटो.
ए बरं जाऊ दे उद्या.
व्हिडिओ टाकला होता ना मी बड्डेचा तुझ्या गेल्या वर्षीचा.
ए इथं घरात तरी तशी सजावट करणार आहे का नाही?
जागा कुठे कुठं करू?
इथं होतंय
नाही होणार.
काय सजावट वगैरे काय नाही करायची.
का?
मी चालली घराच्या बाहेर आणि बनवते बाहेर जाऊन, बघून घेईन माझं माझं, पैसे दे.
हे बघ मी तुला दाखवते, असं तिला पाहिजे असं कर. आणि डान्स बिन्सचा प्रोग्राम ठेव.
दहा मिनिटात किती खाल्लं?
दहाच मिनिटात खाल्लं ना का आपण?
हम्म.
पंधरा पंधरा मिनिटात पंधरा मिनिटात जेवण.
का बरं असा नियम होता का तिथं? हां.
तू फोन करत होती ना बाई शंभर.
फोन येत होते, घरच्यांचा नियम होता.
घरच्यांचा नियम होता. हे बघ फोटो काढलेत आम्ही काय काय खाल्लं ते. चार प्रकारचे पिझ्झा होते. अ, हे काय गार्लिक ब्रेड होता, कोल्ड्रिंक होती, मोमो, अरे मोमोज होते, दोन प्रकारचे पास्ता होता, हे मंच काय मंचुरियन होतं, हे फ्रेंच बीन्स होते,
मंचुरियन
हं.
खूप खाल्लं.
लाबुबू होता.
काय होतं?
लबुबू लबुबू.
<laughs> हे बघ, किती मस्त खाल्लं.
एवढं सगळं खाऊन आलात दहा मिनिटात?
हम्म. हम्म. तर
तरी त्याच्यात
बरं उलटं केलं ना.
आम्ही ना त्यांना लास्ट पिझ्झा वगैरे खाल्ला आणि त्यांना ब्राउनी दे बोललं,
हं.
पाणीपुरी नव्हती त्याच्यात.
पाणी ब्राउनी दे बोलते, पण तो माणूस शॉकच झाला, म्हणते हो गया तुम्हारा?
हं.
म्हणलं हा हो गया हमारा.
हो गया मला आम्ही पैसे घालवायलाच आलो तिथं बिनकामाचं.
लोक इतकं खायला गप गप खात होते लोक आणि आम्ही निघून आलो.
मग खायचं होतं ना, मग सांगायचं ना जेवायला लागलं म्हणून. हे सांगितलंच नाही तुम्ही आम्हाला.
बोलला ना खातोय म्हणून.
काय काय सांगितलं? जेवण करतोय सांगितलं का? म्हणलात पिझ्झा खातोय. मला अर्धा तास झालं तर अजून पिझ्झाच खात्यात. मग सांगायचं जेवण करायला लागलोय थांब म्हणून, मग थांबले असते ना. अर्धवट बोलल्यानंतर माणूस असंच म्हणेल ना.
ए चल ना फोटो काढून ये. जा बोलते.
कुठं?
चल कुठं तरी.
कुठं दीदी रात्र झाली, दिवसभर काय झोपली होती का?
तूच तर बोलली जा. मग रात्रीचेच असते ते, असं लाईट लागलेली असते रात्रीचे आणि फोटो काढायचे, मग ते छान दिसतं.
काय तुझ्या फोनमध्ये बरं भरपूर फोटो आहेत आणि उद्याच्याला बड्डेचे फोटो काढायचे. आज आज काढून काय फायदा आहे? फुटन हाताने डोकं.
हसते हसी चलती रहे.
नाही उद्या बड्डे आहे तर उद्याच्याला जेवढे पाहिजे तेवढे फोटो काढ.
कुठं
कुठं करणार आहे?
कुठं?
डेकोरेशन पण नाही बोलती करणार, मग कसं करणार फोटो?
अरे लाव ना यार फुगे फुगे काहीतरी लाव ना थोडेसे.
थोडेसे का?
आ
का थोडेसे? तुला दाखवलं तसं करू नाही शकत का तू? घरी बी नाही करत, कुठं बी नाही.
अरे घरी नाही, त्या ब- फुग्यांचा नंतर लय घाण वास येतोय.
कोणत्या?
खायचे का?
अगं ते ओ लेकरं एवढे आहेत खेळायला, देऊन टाक त्यांना, खेळतीन ते ना तर मी फोडते.
ते फुगे फुगे राहतात ना त्याच्या घरात, तर नंतर लय घाण वास, खूप जास्त घाण वास येतो त्यांचा. हा
फोडून टाकते मी. मजा येईल.
आता जाऊ देशील
आता काय स्नेहा, सात वाजले संध्याकाळच्या, सात नाही साडेसात वाजून गेले आता.
तर काय झालं? एक तासाचंच काम लागतं, फक्त एकच तास लागतो.
किंवा हे अशा, हे बघा, हे दही वगैरे आणले त्याचे असे छोट्या बकेट असतात, बघितले ना? हे बघा बकेट म्हणा दह्याच्या, किंवा हे जे असे असे डबे आहेत, तर हे अशा भरण्या ना तर अशा फेकू वाटत नाही, त्यासाठी मी हे सुद्धा वापरते. आणि हे कालच घासून ठेवल्यात सगळ्या हे भरण्या. हे बघा हे घासल्यात, सामान होतं ते भरून ठेवले. आणि दुसऱ्या म्हणजे आता हे सुद्धा घासले, मिक्सरसुद्धा थोडंसं खराब झालं होतं ते पण साफ केलं. आणि हे कप्पासुद्धा साफ केला, ह्यातले भांडे वगैरे मी घासले, डबे वगैरे. आणि आता खालचा जे कप्पा आहे तो राहिला घासायचा, तो सुद्धा घासायचा आहे. आणि भरण्या अशा चांगल्या असल्यामुळे फेकू पण नाहीत वाटत. तर खूप जास्त सांगितल्याप्रमाणे की गच्च गच्च झाले किचनमध्ये, तर असं आहे. तर आता चला ह्या काय करते, ह्या भरण्या इथल्या लावून घेते. आता पेपर टाकून ह्या भरण्या वगैरे लावून देते. आणि थोडीशी जागा शिल्लक राहिली, एवढी अर्धी जागा तरी अर्धा कप्पा शिल्लक राहिला पाहिजे, जेणेकरून जे आपण जेवणाचे वगैरे टिफिन असतात ना ते तिथं मी ठेवू शकते. त्यासाठी थोडीशी जागा मला खाली पाहिजे तिथं, तर झाली पाहिजे आता. आणि भरण्या चांगल्या असल्यामुळे सांगितल्याप्रमाणे की मला फेकूच नाही वाटाणा बऱ्याचशा, तरीसुद्धा मी इथं थैलीत भरून ठेवल्यात. आणि हे बऱ्याचशा इथं छोट्या भरण्या आहेत त्यासुद्धा मी आता काढून ठेवल्यात, म्हणलं त्या तिथे फेकून. आणि दुसऱ्या ह्या जे काचाच्या वगैरे आहेत, ज्या दुसऱ्या चांगल्या आहेत ते त्या ठेवते थोड्याशा. तर हे बघा आता हे सुद्धा हे भरलेलं आहे आता. आता हे खाली झालं की वापस ह्याची सुद्धा भरणी वापस तयार होईल. मग ही भरणी अशी फेकू नाही वाटत, बघितलं ना, कोण देईन का फेकून नाही. आपण हीच भरणी जर विकत आणायला गेलं ना अशी खाली भरणी, ती सुद्धा तीस चाळीस रुपयाला का होईना पण येईलच म्हणा, त्याच्यापेक्षा जास्त येईल पण कमी नाही. पण अशी भरणी घरी वापरण्यासाठी मग आपण तर आपण ह्याच्यामध्ये काय पण भरून ठेवू शकतोय. तर असे डबे वापरते मी, यूज करते, असायला लागतं असं. तर चला आता मला संध्याकाळची वेळ आहे, जेवण पण बनवायचं, जेवण बनवलेलं नाही. तर सकाळच्या दोन चार चपात्या आहेत, एक भाकर आहे, भाजी आहे. आता फक्त थोडासा डाळ भात किंवा खिचडी बनवते. स्वप्नील अंडे वगैरे बनवून देईल नंतर.
हे कुठलं घरात आणलं?
तिला म्हणलं खाली बसू जेवण करायला, तर मला म्हणते नको, वरती बसू, मला थंडी वाजते. आणि परत बसू खाली म्हणलं तर म्हणते चल बाई बसावंच लागेल, तुझं घर आहे, तुझं ऐकावंच लागेल.
हा
आता काय बोलली. आणि हे बघा स्नेहासाठी गिफ्ट आणले, हे वॉशिंग मशीन स्नेहाला गिफ्ट दिले आता.
याला फिरवायचं आता.
स्नेहा तुझ्यासाठी दररोजचे कपडे सगळे धुवून काढत जायचे.
तर सकाळचं जेवण जर संध्याकाळी शिल्लक राहिलं ना तर संध्याकाळी जेवण काय करावं काय नाही असा प्रश्न पडतो आणि हे केलं तर हे उरून राहतं. आणि दररोज कधी ना कधी होतंच असं म्हणा, दररोज तर नाही होत पण कधीतरी होतं असं. तर आता सध्या मी काय बनवते ते तुम्हाला दाखवते. आता माझं आणि बाळाचं जेवण झालं आहे, स्नेहाला जाऊन मम्मीकडे जेवण करायचं आहे. ती म्हणली मी आईकडे जाऊन जेवण करते, म्हणलं ठीक आहे.
ए मम्मी, मी आईकडे चालले जेवायला.
आणि आत्ता आता ही चालली आता
Oh no no man no no.
तर ही चालली आता मम्मीकडे जेवायला. तर इथं स्वप्नीसाठी अंडे शिजायला ठेवलं आणि इथं सचिनसाठी अंड्याची भुर्जी बनवली. हे बघा, त्यांना खायचं होतं अंड्याची भुर्जी आणि पाव खायचा होता. म्हणलं ठीक आहे, आता जे खायचे ते खा म्हणलं. तर भुर्जी बनवली, अंड्याची भुर्जी आणि पाव खातील ते. हां कसं कसं बास करा.
उद्या नाचू, उद्या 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 येऊ. काय जाणार रे?
स्नेहा सांगितलं. थांबले थांबले. तर स्वप्नील अंड्याची भुर्जी आणि पाव खायचा नव्हता तरीसुद्धा त्याला जबरदस्तीनं खा म्हणून त्याला थोडीशी खायला लावली, का तर सचिनला तेवढी भुर्जी संपत नव्हती.
रात्रीच्या बाराला दहा मिनटं बाकी आहेत आणि चालले मम्मीच्या घरी, का तर स्नेहाचा उद्या बड्डे आहे.
आणि नंतर मग माझा लहान भाऊ आला तर त्याला म्हणलं अंड्याची भुर्जी आणि पाव खातो का, तर म्हणला हा ठीक आहे खातो. मग परत त्यासाठी परत भुर्जी बनवली आणि त्याला खायला दिली.
केक कट करायला मम्मीच्या घरी मला बोलवलं. स्नेहा गेली तिकडंच, बाळा आलं नाही तसं ती तिकडंच चालली नवीन घरी, नाही तर इथं मम्मीकडं अशी चालली. ती स्वप्नील होता म्हणून काय सचिन आले नाहीत आणि शिवाय त्यांना झोप पण लागली होती. म्हणलं राहू दे तुम्ही बसा, म्हणलं मी जाऊन येते. पाऊस पडून गेलाय. ह्यांची तरी लिफ्ट चालू आहे म्हणून चांगलं आहे, नाही तर वरती चालत जावं लागलं असतं. अरे पण बारा पण नाही वाजले, तो पण केक पण कापून टाकला का?
अरे तिथं बघ ना किती वाजले.
काय
ह त्याच्या बहिणीने तिला आणलंय.
डुगी Happy birthday केला का?
दमच नाही.
पाया पडलीस का त्याच्या? त्याच्या पडलास का पाया?
हे काय तुझं पाया पडायचं का सारखं?
गप ना. अगं तेवढंच पडतंय ते झोपून म्हणून.
अगं गवत आहे ते.
तर बघ खायचं आहे ना, गवत आहे ती काय?
खायचंय का गार्डन मधलं?
दर खा, बसा तिथं.
देर
आई
हा इथं काय मला मेन्शन करशील ना
ना.
आई पैसे बस.
याच्यात?
मनानच खायला.
केक मध्ये अंडा आहे का?
नाही. आके आके आके
अंड आहे का? धरलाय सरांतर.
हं?
आके.
हं.
डुगी, कोणाचा बड्डे होता?
हा. बहीणचा.
एवढं नको चालू आहे, अर्धा कर.
कोणाच्या बहिणीचा?
नाही आता एवढा नको.
ए मम्मी, कुठं काढ.
हे आखीपासून खायला लागली सवय त्याला केक.
कापला आणि आता साडेबारा वाजून गेल्यात आणि आता चालले घरी. पप्पा यायला लागले मला सोडायला, तर म्हणलं नको राहू दे, मी एकटीच जाते, मला काही भीती वाटत नाही आहे. स्नेहाला म्हणलं तर चल घरी झोपायला, मला म्हणलं जागं तू, मला नाही यायचं. बघितलं का कुणीच दिसाना आणि पाऊस यायला लागलाय थोडा थोडा. हे बघा, एक कुत्रं सुद्धा दिसाना खाली, मी एकटीच दिसायला लागले.